मकर संक्रांतीनिमित्त तिळाची पोळी, तिळगुळ टाकून पोळी कशी करायची, अतिशय न फाटणारी आणि खुसखुशीत आणि खरपूस अशी पोळी आहे. चला, आजची रेसिपी खूप सिंपल आहे आणि मी खूप सिंपल पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. इथे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला गव्हाच्या पिठामध्येच आपल्याला थोडं बेसन टाकायचं आहे. बेसन टाकल्यामुळे काय होते, पोळी ही लाटताना फाटतसुद्धा नाही किंवा त्यातलं सारण बाहेर निघत नाही, म्हणून आपल्याला बेसन टाकायचं आहे. आणि किंचित आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. 2 ते 3 चमच कडकडीत तेल टाकायचं. तो व्हिडिओ मिस झालेला आहे. आणि नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन चांगलं मळून घ्यायचं आहे आणि 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. आता इथे तीळ घेतलेली आहे, तशी तीळ ही भाजलेलीच तीळ आहे आणि 2 वाट्या मी तीळ घेणार आहे. जेवढं आपल्याला वाटेल त्याप्रमाणे आपण तीळ घ्यायचे आणि तीळ आपल्याला मिक्सरवर बारीक करायचं आहे. परंतु गूळ मी असा खलबत्त्यामध्येच बारीक करून घेतलेला आहे आणि हा गूळ लाडवाचा गूळ आहे. गूळ तुम्ही कोणताही वापरू शकता. आणि आपलं जे तीळ होती ना, ती तीळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे आणि त्यामध्येच आपल्याला गूळ टाकायचा आहे. दोन्ही मिश्रण आपल्याला एकत्र करून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पण सुरुवातीला मी थोडी तीळ बारीक करून घेतली होती आणि त्यानंतर हे दोन्ही आपण मिश्रण एकत्र करायचं आणि बारीक करून घ्यायचं. ही तिळाची पोळी अतिशय खुसखुशीत होते आणि खूप छान लागते खायला. नक्की तुम्ही करून बघा. आणि एक उंडा घ्यायचा आपल्याला, त्याची आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्येच आपल्याला तीळ आणि गुळाचं सारण भरायचं आहे. ज्या पद्धतीने आपण मोदक भरतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा कणिक काढून घ्यायची आणि नंतर सर्व बाजूने प्रेस करायचं आणि पीठ लावायचं आपल्याला आणि हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. खूप प्रेस करून लाटायची नाही. बघा, जेवढी पातळ तुम्हाला करायची असेल ना त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, परंतु ही पोळी मुळीच फाटत नाही. आणि तवा गरम करायचा, तव्यावर आपल्याला साधीच टाकायची आहे, तूप मात्र नंतर टाकायचं. दोन्ही साईडनी चांगली होऊ द्यायची आणि नंतरच आपल्याला त्यावर तूप टाकायचं आहे. बघा, मागची साईडसुद्धा अतिशय सुंदर झालेली आहे. आता इथे मी तूप टाकूनच आता ह्या पोळ्या करणार आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला खरपूस अशा भाजून घ्यायच्या, तरच या पोळ्या खायला खूप छान लागतात. किंवा तुम्ही तेलाचासुद्धा वापर करू शकता, परंतु तुपाचा वापर केला ना तर खूप छान लागते ही पोळी. अशाच पद्धतीने आता सर्व पोळ्या अशाच करून घेणार आहे.
दुसरी पोळीसुद्धा आपली बघा कशी छान टम अशी फुगलेली आहे आणि तिथे सुद्धा आपल्याला तुपाचा वापर करायचा. आणि ह्या पोळ्या तुम्ही केव्हाही करू शकता. तीळ जर भाजलेली असेल ना घरामध्ये तर केव्हाही तुम्ही ह्या तिळाच्या पोळ्या करून खाऊ शकता. थंडीमध्ये खाणे अतिशय चांगले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीच्या तुम्हाला माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.